विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार चोवीसचे मानकरी आहेत राजू देसले. राजू देसले हे डाव्या चळवळीचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. कॉम्रेड राजू देसले यांनी अतिशय परिश्रमपूर्वक आदिवासी संघटना लाल बावट्याच्या अंतर्गत उभी केली आहे. जलजंगल भूमी यांच्या न्याय हक्कासाठी आदिवासींचा उठाव सदैव जिवंत ठेवण्याचं काम राजू देसले यांनी केलंय. राजू देसले हे गेल्या बावीस वर्षांपासून सामाजिक कार्याचा ठसा उमटवत आहे. आदिवासींचे कुटुंब त्यांचा विकास हा राजू देसले यांच्या आयुष्याचा भाग बनलाय. अंगणवाडी शिक्षिका, आशा, घरेलू कामगार, डॉक्टर, नर्स, आया यांच्याकरिता अविरतपणे राजू देसले झटताय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून अविरतपणे राजू देसले यांचं काम सुरू आहे. म्हणून नाशिक लोकल वृत्तपत्र समुदायाने कॉम्रेड राजू देसले यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी देण्याचं ठरवलंय. अशा सामाजिक कार्यकर्त्याची आज समाजाला गरज आहे.